नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे एकवीस डिसेंबर, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी आहे आज. तर आजचा दिवस स्पेशल तर आहेच. आणि आज अजून आहे ईशूच्या स्कूलमध्ये फन फेअर, म्हणजे आनंद मेळावा आहे तिच्या स्कूलमध्ये. आणि दरवेळेस आहे तर दुपारी राहायचं, यावेळेस आहेत मस्त संध्याकाळी ठेवला आहे त्यांनी, चार तर रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर आम्ही तिकडे पण जाणार जाणार आहोत. आणि ईशू अजून झोपलेली आहे, सुट्टी त्यांना, मग दुपारूनच घेऊन जायचं ना आमच्यासोबत म्हणून. तर दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इकडे रेवा पण उठली आणि तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली. मग दिवसाची सुरुवात चालू होती. तुम्ही जर ब्लॉग बघत असेल तुम्हाला कळालंच असेल. आणि तिची जाऊळ काढल्यानंतर ती कशी दिसते हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि ती मस्त मूडमध्ये पण होती. त्यानंतर मी आणि रेवानी आम्ही दोघांनी मिळून पूजा पण केली सकाळची. आणि तेव्हाच लाईट पण नव्हती म्हणून जे तुम्हाला टॉर्च लावून दाखवते. आणि आत्ता आहे तर रेवाची आंघोळ करून आम्ही तिला झोपवलेलं होतं, ती आत्ता उठली जस्ट. आणि जय मला भेटवण्यासाठी घेऊन आली इकडे किचनमध्ये. मी किचनचं आवरत होती आणि तिची आज थोडीशी लवकरच आंघोळ करून घेतली, कारण ती पण थोडीशी मस्तीच्या मूडमध्ये होती, झोपायचं नावच घेत नव्हती. मग लवकर आंघोळ वगैरे करून दिली आणि आता ती उठली, जयू तिची तयारी वगैरे करेल. आणि मग त्रिशा पण आली होती भेटायला. आणि आज त्यांच्या स्कूलमध्ये फन फेअर होता ना, त्या दोघांना तर असं वाटत होतं केव्हा हा वेळ पटकन निघेल आणि आम्ही केव्हा स्कूलला जाऊ. आणि माझ्या मागे पण इशू तशीच लागली होती, मम्मा लवकर तयारी कर, लवकर तयारी कर. पण कार्यक्रम चार वाजता. इकडे रेडी झालेली आहे मी आणि इशूही रेडी झालेली आहे फनफेअरला जाण्यासाठी. तर आता तिकडे जातो आणि तुमच्यासोबत मी सगळं शेअर करेल तिकडे काय काय येतं. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला. आणि आता फायनली इशू पण रेडी झालेली आहे आणि ती पण खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. चला आता. आणि मी इकडे माझा म्हटलं फुल लुक दाखवते, पण रेवा बघा माझ्या मोबाईल माझ्या हातातनं मोबाईल कसा ओढते. तिला असं वाटते मम्मा काय करते, मी कसं काय दिसते समोर असं. आणि फायनली आता जाण्यासाठी निघालो आणि खूप थंडी आहे आता सध्या तरी, तर आम्ही स्वेटर वगैरे गाडीत टाकलं होतं तसं. आणि इकडे आलो इशूच्या स्कूलमध्ये आणि गर्दी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि खूप गाणे वगैरे पण चालू होते, म्हणून मी कॉपीराईट न येण्यासाठी मी इकडे व्हॉइस ओव्हर करते. तर इकडे इशूचा थोडासा फोटोशूट वगैरे केला आणि मग गेलो मध्ये. आणि इकडे आधी डान्स होता, मग चेअर वगैरे टाकला होता, डान्स होता, मग ते फूड स्टॉल वगैरे चालू होणार होते. आणि खरंच म्हणजे दरवेळेस आहे तर हा कार्यक्रम दुपारी राहायचा, पण त्यांनी यावेळेस छान असं संध्याकाळी केला होता, म्हणजे सगळ्यांना खूप वेळ वगैरे. आणि इकडे मुलींचा डान्स पण चालू होता. तर मला जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी. आणि मग डान्स वगैरे बघितला आणि एक दोन डान्स झाले आणि त्यानंतर त्यांनी फूड स्टॉल वगैरे चालू पण केले होते. आणि इकडे सगळे स्टॉल वगैरे चा लागले होते. तर आता आम्ही खातोय पावभाजी. तर आधी पावभाजीची प्लेट वगैरे घेतली.
खा.
आणि खाऊन पिऊन झालं, मग इशूला पाळणे पण घ्यायचे होते. मग इकडे आलो, जम्पिंग जपांग होतं, मिकी माऊस पण होतं, म्हणजे भरपूर असे पाळणे पण होते. आणि खरंच यावेळेस खूपच छान होतं. मेन म्हणजे संध्याकाळी आपल्या दुपारी खूप कामं पण असतात, मेन म्हणजे माणसांना जमत नाही, म्हणून त्यांनी यावेळेस मस्त संध्याकाळी ठेवलं होतं म्हणून. आणि ते एका जणासोबत दोन जण अलाउड होते. म्हणजे आम्ही दरवेळेस आहेत ना सगळेजण जायचो, मग यावेळेस फक्त मी हे आणि ईशू आम्ही तिघंजण आलो होतो. त्यानंतर ईशू आणि त्रिशा आता गेले जम्पिंग जपांगला आणि खूप मस्ती करता येते. आणि त्यांना एन्जॉय करताना बघून आपल्याला पण खूप छान वाटतं, कारण ती ईशू पण खूप हॅप्पी होती. असं कसं म्हणजे इकडे यात्रा वगैरे काही नसते, प्रतापपूरला असते पण नवण्णाला यात्रा वगैरे नसते. मग तिला पण असं, तिला असं, त्रिशाला असं असं कुठं जायला पण भेटत नाही. त्यांची तशी ट्रिप पण गेली होती वॉटर पार्कला आणि यावेळेस त्यांनी फन फेअरचं पण छान असं नियोजन पण केलं होतं, म्हणून मुलांनी पण छान एन्जॉय केलं आणि पेरेंट्सनी पण छान एन्जॉय केलं. <laughs> आणि बघा मुलांची किती गर्दी आहे, ह्याच्यात कोणालाही काही लागू शकतं, पण ते एवढे एन्जॉय करतात विचारूच नका. आणि त्यानंतर आहेत आम्ही व्यवस्थित म्हणजे फूड स्टॉल जे होते ना ते पण खूप छान छान होते. मी एवढं पूर्ण काही शूट करू शकले नाही, जेवढं करता आलं तेवढं केलं, कारण इकडे ब्लॉग वगैरे कोणी करत नाही आणि ते पण कम्फर्टेबल राहत नाही, आपण पण कम्फर्टेबल राहत नाही, म्हणून मी काही एवढं शूट वगैरे केलं नाही. आणि त्यानंतर हा डान्स वगैरे पण चालू होता आणि गर्दी इशूजवळ होतो आणि पाळण्याजवळ, म्हणून तिकडे डान्स जो चालू होता ना तो मला शूट नाही करता आला, म्हणून मी झूम करून दाखवला.
त्या तिकडे पाठवलं ना मी.
भेटलं त्यांना. बस खाली बस, चालू होते ती.
चालू झाला, आम्ही उभं राहतो.
वातड पाळणा करा, खाली बसा,
आता एक जर बाकी गर्दी कमी झाली का मग
खाली बस त्रिशा. आणि मस्त त्या रेस कारवर बसल्या आणि त्यानंतर आलो. आणि एवढ्या थंडीमध्ये पण इशूला खायची होती आईस्क्रीम, तर इकडे आईस्क्रीम पण खाते आणि स्टेजवर डान्स पण चालू होता, तो पण बघतोय आम्ही. आणि तिच्या पप्पांनी नव्हती घेतली, फक्त आम्ही दोघांनी घेतली होती, कारण इशू म्हटली मी एकटी घेणार नाही, मग मी पण तिला कंपनी दिली. आणि खूपच गर्दी बघू शकता तुम्ही, आणि खूप एन्जॉय पण केलं. आणि इकडे त्यां त्यांनी आहे तर खूप छान अशी रांगोळी पण काढली होती. आणि जेव्हा मी आली ना तेव्हा मला शूट नाही करता आला, म्हणून मी जायच्या वेळेस सगळं शूट करते. तर आणि हा त्यांनी एंट्री गेट केला होता आणि इकडनं सगळेजण एंट्री करत होते, मी जायच्या वेळेस शूट करते. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.